नमस्कार. महाराष्ट्रातील 12 जिल्हा परिषदांच्या येत्या 7 फेब्रुवारी 2026 रोजी निवडणुका होत आहेत. माझे सहकारी आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे दुःखद निधन झाल्याने मी राज्यात एकही प्रचारसभा घेणार नाही असा निर्णय घेतला होता. त्यामुळे मी संपूर्णतः प्रचारापासून दूर राहिलो. निवडणुका येतात आणि जातात, पण आपल्या महायुतीच्या घटक पक्षातील एक मोठा नेता आपल्यापासून नियतीने हिरावून घेतला याचे दुःख मोठे आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तथापि राज्यभरातून भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांचे फोन येत आहेत. आपण प्रचार करणार नसलात तरी किमान विजयाचे आव्हान तरी करावे अशी विनंती अनेकांनी केली आहे. मी या जिल्हा परिषदांमधील मतदारांना इतकेच आव्हान करीन, मोठ्या संख्येने मतदानाला बाहेर पडा. शेवटी लोकशाहीत मतदान करणे हे आपले कर्तव्य आहे, ती आपली जबाबदारी आहे. लोकशाही प्रक्रियेतील सहभागानेच ती अधिक प्रगल्भ होत असते. आज केंद्रात पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशभरात विकासाचे नवीन पर्व सुरू झाले आहे. केंद्र सरकारकडून आपल्या राज्याला मोठी मदतसुद्धा मिळते आहे. राज्यातही महायुती सरकारने प्रत्येक घटकासाठी विविध योजनांची आखणी केली आहे. आमच्या बळीराजासाठी नमो किसान महासन्मान योजनेतून 12,000 रुपये वर्षाला देणे असो, मोफत वीज किंवा पुढच्या काळामध्ये सौर ऊर्जेतून दिवसा 12 तास वीज अशा अनेक उपाययोजना आपण हाती घेतल्या आहेत. राज्यातील बहुतेक सिंचन प्रकल्प मार्गी लावण्यात आले असून त्यांची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. शेतीत आर्टिफिशियल इंटेलिजन्ससारखे तंत्रज्ञान आणण्यासाठी मोठी योजना हाती घेण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना ही तर आमच्या लाडक्या बहिणींना सातत्याने दर महिन्यात मदत करते आहे. लखपती दीदी योजना आमच्या नारी शक्तीला सक्षम करते आहे. ग्रामीण रस्ते, शेतरस्ते याचे मोठे अभियान हाती घेण्यात आले आहे. महसूल विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या, गावकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेण्यात आले आहेत. प्रक्रिया सुलभ करण्यात आल्या आहेत. मी नुकताच दावोसला जाऊन आलो. आज अनेक जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होते आहे. अन्न प्रक्रिया, शेती, डेअरी, पशुपालन, मत्स्य व्यवसाय असे अनेक उद्योग सुरू झालेले आहेत. काही नव्याने येत आहेत. विविध समाज घटकांसाठी सुद्धा अनेक योजना राबविल्या जात आहेत. विकास प्रक्रिया गतिमान राखण्यासाठी लोकशाहीमध्ये जनतेची मजबूत साथ हवी असते. ती साथ आपण द्याल. जिल्हा परिषद असो की पंचायत समिती असो, प्रत्येक ठिकाणी रिंगणात असलेल्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने निवडून द्याल हा मला पूर्ण विश्वास आहे. आणि तेच आव्हान करण्यासाठी मी आपल्यापुढे या व्हिडिओच्या माध्यमातून आलो आहे. येत्या 7 तारखेला कमळाचे बटन दाबून आपल्या गट आणि गणातील सर्व भाजपच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा ही आपल्याला नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.